नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. Nashik हे प्राचीन दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं तीर्थक्षेत्र आहे. श्रीरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेलं पंचवटी परिसर असो, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं त्र्यंबकेश्वर असो, याशिवाय आधुनिक काळामध्ये येथील शेतकऱ्यांच्या घामातून उभी राहिलेली द्राक्ष पंढरी असो, नाशिक अनेक कारणांसाठी प्रसिद्ध असलं तरी आणखी एका कारणासाठी नाशिक हे भारतभर ओळखलं जाईल की काय अशी भीती वाटू लागली आहे. ते म्हणजे नाशिक हे रखडलेल्या प्रकल्पांचं शहर म्हणूनही कदाचित भविष्यामध्ये ओळखलं जाऊ शकेल. नाशिकला अनेक प्रकल्पांच्या घोषणा झाल्या आणि हे प्रकल्प रखडलेले आहे, वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. फक्त घोषणा होतात, सर्वे होतो, DPR होतो, त्याचं सादरीकरण होतं आणि पुढं प्रकल्प ठप्प. अशाच एका रखडलेल्या प्रकल्पाबाबत आपण आज बोलणार आहोत, तो म्हणजे नाशिकचा निओ मेट्रो प्रकल्प. नाशिक हे एक महाराष्ट्रातील प्रमुख 3-4 शहरांमधलं शहर आहे. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर आदी ठिकाणी मेट्रो प्रकल्प राबवले जात आहेत, तर नाशिकलाही मेट्रो असावा अशी येथील लोकांची अपेक्षा असली तर त्यात गैर काहीच नाही. ही अपेक्षा गृहीत धरून केंद्र सरकारने 2019च्या अर्थसंकल्पामध्ये नाशिकसाठी निओ मेट्रो हा टायर बेस प्रकल्प प्रस्तावित केला. अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी 2100 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली. परंतु 19 ते 24 ही पंचवार्षिक संपली, परंतु या प्रकल्पाबाबत पुढे काही हालचाल घडली नाही. नाही म्हणजे त्याचा DPR तयार झाला, पंतप्रधान कार्यालयात त्याचं सादरीकरण झालं, पण पुढं काय झालं कोणालाच माहित नाही. त्यामुळे नाशिककरांच्या दृष्टीनं टायर बेस निओ मेट्रो प्रकल्प ही जणू काही शिवी झाली. म्हणजे नाशिकसाठी केवळ गाजर दाखवलं जातं, तेवढ्यावर नाशिककर भुलतात आणि एकदा गाजर दाखवून आपला कार्यभाग उरकला म्हणजे नाशिकच्या प्रकल्पांकडे कोणी लक्ष देत नाही, अशा प्रकारची एक सार्वत्रिक तक्रार आहे. या निओ मेट्रो बाबत आता एक नवीन अपडेट आलेली आहे, ती म्हणजे निओ मेट्रो प्रकल्पाऐवजी नाशिकमध्ये आता कॉम्पॅक्ट मेट्रो उभारली जाणार आहे. त्यासाठीचा सर्वे महारेलकडून केला जाणार आहे. नुकत्याच राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी नाशिकचे विभागीय आयुक्त, नाशिक महापालिका आयुक्त यांच्यासह इतर संबंधित अधिकारी आणि महारेल कॉर्पोरेशनचे अधिकारी यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेतली. या बैठकीमध्ये नाशिकमध्ये कॉम्पॅक्ट मेट्रो उभारता येऊ शकते का याबाबत चाचपणी केली, चर्चा केली. एवढंच नाही तर महारेल कॉर्पोरेशनला याबाबत सर्वे करून त्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. म्हणजे आता निओ मेट्रोच्या ऐवजी कॉम्पॅक्ट मेट्रो येणार. निओ मेट्रो हा एक प्रायोगिक तत्वावर नाशिक येथे राबवला जाणारा प्रकल्प होता. तो हा निओ मेट्रो प्रकल्प प्रत्यक्षात आकाराला येण्याच्या आतच केंद्र सरकारने तो गुंडाळला असल्याचं कळतं.
त्यामुळे नाशिककरांच्या अपेक्षा लक्षात घेऊन नाशिकला कॉम्पॅक्ट मेट्रो प्रकल्प उभारण्यासाठी पुन्हा हालचाली सुरू झाल्या आहेत. निओ मेट्रो प्रकल्प आणि कॉम्पॅक्ट मेट्रो या दोन्हींचा विचार केला तर कॉम्पॅक्ट मेट्रो म्हणजे पारंपरिक मेट्रो प्रकल्पाचं छोटंसं व्हर्जन आहे, छोटा पॅक आहे. यासाठी जमिनीवरून रेल्वे मार्ग टाकूनही तो चालवला जाऊ शकतो, भूमिगत पद्धतीने तो चालवला जाऊ शकतो किंवा इलेव्हेटेड म्हणजे उंचावरूनही तो चालवला जाऊ शकतो. निओ मेट्रो प्रकल्प आणि कॉम्पॅक्ट मेट्रो प्रकल्प या संकल्पनांच्या दृष्टीनं नावं वेगळी असली तरी त्यांची साधारण क्षमता सारखीच आहे आणि उद्देशही त्यांचा सारखाच आहे. म्हणजे निओ मेट्रो असो अथवा कॉम्पॅक्ट मेट्रो असो, या मध्यम आणि लहान शहरांसाठी सोयीच्या आणि परवडणाऱ्या आहेत. परंतु निओ मेट्रो हा एक प्रयोग होता जो नाशिकमध्ये पहिल्यांदा राबवायचा होता. त्या तुलनेत कॉम्पॅक्ट मेट्रो ही जगभर वापरली जाणारी, छोट्या शहरांना उपयोगी असणारी प्रणाली आहे हे सिद्ध झालेलं आहे. कॉम्पॅक्ट मेट्रो म्हणजे पारंपरिक मेट्रो प्रकल्पाचं छोटं व्हर्जन आहे. निओ मेट्रो प्रकल्पाची ताशी प्रवासी वाहतूक करण्याची क्षमता ही 10 ते 15 हजार असते. त्या तुलनेमध्ये कॉम्पॅक्ट मेट्रो प्रकल्पामधून किंवा कॉम्पॅक्ट मेट्रोमधून ताशी 10 ते 30 हजार प्रवासी वाहून नेले जाऊ शकतात. म्हणजेच निओ मेट्रो प्रकल्पाच्या तुलनेत कॉम्पॅक्ट मेट्रो ही अधिक चांगली आहे असं प्रथम दर्शनी तरी दिसत आहे. निओ मेट्रो ही टायर बेस होती, म्हणजे रबरी टायरवरून ती चालवली जाऊ शकत होती. एकतर उंचावरून स्वतंत्र मार्ग करणे किंवा एखादा समर्पित रस्ता तयार करून त्यावरून ती इलेक्ट्रिकच्या सहाय्याने चालवली जाणार होती. कॉम्पॅक्ट मेट्रो ही पारंपरिक मेट्रो प्रमाणेच रेल्वे मार्गावरून चालवली जाणार आहे. हिचा उभारणीचा खर्च हा टायर बेस निओ मेट्रो प्रकल्पापेक्षा अधिक असला तरी पारंपरिक मेट्रो प्रकल्पापेक्षा कमी आहे. नाशिककरांना पारंपरिक मेट्रोची अपेक्षा होती, परंतु येथे कॉम्पॅक्ट मेट्रो का होईना सरकारनं प्रस्तावित केले आहे, त्या प्रस्तावाचं आपण स्वागत केलं पाहिजे. मात्र हे सगळं करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्याची गरज आहे की हा प्रकल्प किंवा या प्रकल्पासाठी जे बैठक ही राज्याच्या मुख्य सचिवांनी घेतली आहे आणि नाशिकमधील इतर महत्त्वाचे अधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते. कॉम्पॅक्ट मेट्रो प्रकल्प यावा यासाठी नाशिकच्या कोणाही लोकप्रतिनिधीचा पुढाकार आहे की नाही हे समजायला मार्ग नाही. परंतु अधिकारी हे कुठल्याही ठिकाणी 2-3 वर्ष असतात, नंतर त्यांची बदली होते, पुन्हा नवीन अधिकारी येतात, त्यांच्या प्रायोरिटीज बदलल्या जातात. त्यामुळे एखाद्या शहरासाठी, एखाद्या भागासाठी प्रकल्प येणार असेल, प्रकल्प आणायचा असेल तर त्यात लोकप्रतिनिधींची भूमिका फार महत्त्वाची असते. लोकप्रतिनिधी लोकांच्या आशा आकांक्षांचं ते प्रतिनिधित्व करतात आणि ते पूर्ण करण्याची त्यांची जबाबदारी असते. त्यामुळे अधिकारी बदलले तरी लोकप्रतिनिधी तो प्रकल्प मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेऊ शकतात. नाशिकमध्ये नेमकी याचीच वानवा आहे.
एखाद्या प्रकल्पाची केंद्र किंवा राज्य स्तरावरून घोषणा होते, ते एकदा घोषणा झाल्यानंतर तो प्रकल्प मार्गी लावण्यासाठी असणारी चिकाटी आणि पाठपुरावा करण्याची गरज ती आपल्या लोकप्रतिनिधींमध्ये दिसत नाही, असं दुर्दैवानं म्हणावं लागेल. आता ही कॉम्पॅक्ट मेट्रो प्रस्तावित केली आहे, तर या कॉम्पॅक्ट मेट्रोचा प्रकल्प कोणत्या पातळीवर आहे, याचा सर्वे झाला का, DPR झाला का, तो राज्य स्तरावर किंवा केंद्र स्तरावर मंजुरीसाठी गेला का, इथं काय अडचणी आल्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी काय करता येऊ शकतं, यासाठी लोकप्रतिनिधींनी एकत्र येण्याची गरज आहे. चारही लोकप्रतिनिधींनी एकत्र आलं पाहिजे आणि आपापल्या परीने पाठपुरावा करण्याचा वाटा उचलला पाहिजे. कारण आधी 6 वर्ष झालेली आहे, नाशिककर केवळ निओ मेट्रोचं स्वप्नरंजन करत आहेत. आता या प्रकल्पासाठी नवीन पाहणी होणार आहे, त्याचा DPR होणार आहे आणि तो प्रकल्प कधी मार्गी लागणार? निवडणुकींच्या काळामध्ये डबल इंजिन, ट्रिपल इंजिन अशा प्रकारच्या घोषणा केल्या जातात. निवडणुकीच्या प्रचारांमधून राज्य आणि केंद्रात एकच सरकार असलं तर प्रकल्प वेळेवर मार्ग लागतील, विकास होईल असं सांगितलं जातं. गेल्या 10-12 वर्षामध्ये राज्यात आणि केंद्रात एकच सरकार आहे, पण नाशिकसाठी एकही प्रकल्प आकाराला येत नाही, याची खरं तर लोकांना खंत वाटत आहे. लोकप्रतिनिधींनी लोकांच्या या भावना लक्षात घेऊन आता किमान कॉम्पॅक्ट मेट्रो प्रकल्प तरी वेळेत पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करावा. नाशिकच्या आमदारांचं काम केवळ महापालिकेच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करण्याचं नाही. महापालिकेत नगरसेवक नाहीत म्हणून त्यांची कामं करणं हे आमदारांचं काम नाही, किंवा नाशिक महापालिकेतल्या अधिकाऱ्यांना तुमच्या विरोधात विधिमंडळात LAQ टाकल अशा धमक्या देणं नाही, तर नाशिकसाठी प्रकल्प आणणं आहे, त्या प्रकल्पांसाठी पाठपुरावा करणं आहे. कॉम्पॅक्ट मेट्रो प्रकल्प हे नाशिकसाठी आणखी नवं गाजर आहे असं ठरू नये, एवढीच या निमित्तानं अपेक्षा. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.